नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की रायगडची लोकसभेची जागा ही सुनील तटकरे यांना मिळाली, धैर्यशील पाटील बीजेपी जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगड आता काय करतील? तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की रायगडची जागा ही भाजप लढवेल असं एकंदरीत चित्र आपल्याला काही महिन्यापासून दिसत आहे. कारण की पेणचे शेकापचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता आणि भारतीय जनता पार्टीकडून बोललं जात होतं की रायगडची लोकसभेची जागा ही धैर्यशील दादा पाटील हे बी जे पीच्या तिकिटावर लढवतील. परंतु मित्रांनो, तसं काही होताना चित्र दिसत नाही आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे मित्रांनो की दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बी जे पीचा बूथ कार्यकर्ता मेळावा मानगाव आणि अलिबाग येथे झाला आणि या मेळाव्यामध्ये धैर्यशील दादा पाटील बी जे पी जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगड यांनी असं सांगितलं होतं की ही जागावर जास्तीत जास्त जर कोणाचा अधिकार असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा आहे. मागच्या वेळेला विद्यमान खासदार सुनील तटकरे कसे निवडून आले, कशा पद्धतीने आम्ही शेतकरी कामगार पक्षासह युतीमध्ये त्यांच्यासाठी सहा आमदारांनी काम केलं, पाच सहा आमदारांनी काम केलं, त्यांनी त्यांनी त्यांच्या संपूर्ण भाषणामध्ये एकंदरीत सांगितलं आणि अप्रत्यक्षपणे सुनील तटकरे यांच्यावर टीका केली. ते भाषण माझ्या Atish Gaikwad यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मित्रांनो, दोन दिवसापूर्वीच मला एक बातमी समजली की महायुतीचं जे लोकसभेचं महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस ज्या जागा आहेत त्यांचं जागा वाटप जवळजवळ आता निश्चित झालेलं आहे. त्याच्यामध्ये बी जे पी बत्तीस, शिवसेना शिंदे गट दहा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सहा जागा अशा पद्धतीची जागा एकंदरीत लढवणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात माहिती आहे की मी जास्त करून रायगड जिल्ह्यापुरतंच मर्यादित बोलतो, कारण की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये बोलून आपल्या जिल्ह्यातील जनतेला जास्तीत जास्त लोकल बातम्या पुरवाव्यात असं माझं एकंदरीत मित्रांनो ध्येय असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही बातमी ज्या वेळेला धैर्यशील दादा पाटील यांना मला वाटतं समजली असेल त्यावेळेला निश्चितच त्यांना ह्या गोष्टीचा राग आला असेल, ते नाराज झाले असतील. कारण की पंधरा जानेवारीला नारायण राणे सूक्ष्म लघु मध्यम केंद्रीय मंत्री अलिबागमध्ये प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान या कार्यक्रमाला आलेले होते आणि त्या कार्यक्रमाला मित्रांनो आल्याच्या नंतर नारायण राणे यांनी तिथं प्रश्न उपस्थित केला की भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष कुठं आहे? त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की जिल्हाध्यक्षांना जिल्हाध्यक्षांना ह्या कार्यक्रमाचं कदाचित माहिती नसेल. परंतु मित्रांनो, त्याच व्यासपीठावर पेणचे भाजपचे आमदार रविशेठ पाटील होते आणि धैर्यशीलदादा पाटील नव्हते. मित्रांनो, तुम्ही समजू शकता की भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि प्रोटोकॉलनुसार काम करणारा पक्ष आहे. जर एखादा केंद्रीय मंत्री आपल्या पक्षाचा आपल्या मतदारसंघामध्ये जर येत असेल आणि त्या व्यासपीठावर जर मित्रांनो भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष नसेल तर आपण काय समजायचं? याच्यावरून ज्यावेळेला धैर्यशीलदादा पाटील यांना आपल्याला उमेदवारी मिळणार नाही असं समजलं असेल, त्याच्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली असेल. असं मित्रांनो, याच्यामध्ये मला जास्त आता खोलवर जायची आवश्यकता वाटत नाही, कारण काही ही जागा जवळजवळ सुनील तटकरे यांनाच मिळेल असं जाहीर झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे मित्रांनो की दहा जानेवारीच्या नंतर महायुतीचा एक मोठा मेळावा, सर्वपक्षीय घटक पक्षांचा मेळावा अलिबागमध्ये झालेला होता आणि तिथे सुनील तटकरेंसह सर्व मान्यवर उपस्थित होते. परंतु भारतीय जनता पार्टी रायगडच्या जागेवर दावा करत असताना सुनील तटकरे मात्र अतिशय शांतपणाने सावध भूमिका बाल बाळगत होते आणि कुठेही आपली प्रतिक्रिया देत नव्हते. याचा अर्थ मित्रांनो असा आहे की राजकारणामध्ये आपलं कधी राजकीय बली जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. हे एकंदरीत याचं आपल्याला चित्र पाहायला मिळालेलं आहे. आता प्रश्न राहिला धैर्यशील दादा पाटील यांचा. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकून ठोकत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु रायगड बत्तीची जागासुद्धा आपल्या वाट्याला आता आलेली नाही आहे आणि ती सुनील तटकरे यांच्या वाट्याला गेलेली आहे असं एकंदरीत चित्र समोर येत आहे. परंतु दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की पेणचे स्टँडिंग आमदार सध्या रविशेठ पाटील आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याच्यामुळे धैर्यशील पाटील यांना पेणची सुद्धा विधानसभेची भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळू शकते की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न राहणार आहे. अशा प दोन्हीही परिस्थितीमध्ये जर त्यांना लोकसभा आणि जर का त्यांना विधानसभेचं जर तिकीट मिळालं नाही तर धैर्यशील दादा पाटील भारतीय जनता पार्टीचे दक्षिणचे अध्यक्ष यांच्यासमोर एक मोठी समस्या निर्माण होईल आणि याच्यातून आता आपण बाहेर कसं पडायचं हा त्यांच्यासाठी एक आत्मचन आत्मचिंतनाचा विषय ठरेल. मित्रांनो, मला याच्यावर जास्त काही लक्ष करायचं नाही आहे. फक्त अशा पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये रायगडच्या लोकसभेच्या जागेसाठी जे काही चित्र रंगलं होतं, कशा पद्धतीने चित्र तयार करण्यात आलं होतं, भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी सुद्धा दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या बूथ कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये सांगितलं होते की तुम्हाला रायगडचा खासदार कोण पाहिजे. त्यावेळेला सर्वांनी सांगितलं होतं की आम्हाला धैर्यशील दादा पाटीलच रायगडचे खासदार पाहिजे. आणि त्यावेळी त्यांनी असं सांगितलं होतं की निश्चितच तुमची जी काही इच्छा आहे ही मी वरिष्ठांकडे पोहोचवण्याचं काम करीन. आणि असं असताना असं बोलून दाखवलं त्यांनी असताना ही जागा निश्चितच आपल्याला आता मिळेल असं धैर्यशील दादा पाटील यांना वाटलं होतं. परंतु प्रत्यक्षात मित्रांनो तसं काही होताना दिसत नाही. मित्रांनो बघूया, ज्या वेळेला ऑफिशियली अजूनपर्यंत अनाऊन्समेंट झालेली नाही आहे, ऑफिशियली ज्यावेळी महायुतीची अनाऊन्समेंट होईल आणि जागा वाटपच्या ज्या जागा कुठल्या कुठल्या पक्षाला गेलेल्या आहेत त्या समोर येतील त्यावेळेलाच आपण खऱ्या अर्थाने त्या गोष्टी फिक्स करू. परंतु धैर्यशील दादा पाटील यांची अलिबागमधील नारायण राणे यांच्या कार्यक्रमाला दांडी हे याचं इथे एक उत्तम उदाहरण आहे की रायगडची जागा ही धैर्यशील दादा पाटील यांच्या हातातून गेलेली आहे आणि ती जागा सुनील तटकरे विद्यमान खासदार यांना मिळालेली आहे. सुनील तटकरे यांचं राजकारण तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कशा पद्धतीने ते आनंद गीतेच्या आनंद गीते यांच्या सोबत हरले, नंतर त्यांनी शेतकरी कामगार पक्ष जो एवढ्या वर्षी त्यांचा विरोधक होता त्यांच्याशी भाई जयंत पाटील यांच्याशी हातमिळवणी केली. हातमिळवणी केल्यानंतर ते खासदार झाले आणि खासदार झाल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाला वागणूक दिले हे सांगायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर ते सध्याचं जे काही एकनाथ शिंदे सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्याच्यानंतर ही जागा ऑटोमॅटिकली म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही जागा रायगडची जागा जर सुनील तटकरे यांनी ह्या भाजप आणि शिंदे सरकारमध्ये प्रवेश केला नसता तर धैर्यशील दादा पाटील यांना मिळाली होती मिळाली असती. परंतु सुनील तटकरे रायगडमधील राजकारणाचे नक्कीच किंगमेकर ठरलेले आहेत. त्यांनी अचानक तिकडे प्रवेश केला आणि धैर्यशील दादा यांच्या तोंडचा घास पळवला, असंच एकंदरीत आपल्याला इथं पाहायला मिळतं मित्रांनो. त्याच्यामुळे सुनील तटकरे कधी काय करतील हे कोणीच सांगू शकत नाही मित्रांनो. आज जवळजवळ कित्येक वर्षे ते राजकारणामध्ये आहेत आणि रायगडच्या राजकारणामध्ये एकेकाळी शेकापचे आमदार जयंत पाटील यांचं नाव नेहमी पुढं असायचं, परंतु जयंत पाटलांना मागे टाकून आता सुनील तटकरेच आता रायगडमध्ये पुढे गेलेले आहेत. हे एकंदरीत चित्र आहे मित्रांनो. जास्त ह्याच्यावर आता भाष्य करत बसलो तर भरपूर व्हिडिओ मोठा होईल. ही छोटीशी माहिती मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. धैर्यशील दादा आता काय करतील, त्यांची काय भूमिका असेल, जर आपल्याला ती मला कळाली तर मी निश्चितच तुमच्यासमोर मांडीन. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.